नमस्कार मित्रांनो, मी किरण आले आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला.
तर मी आज बनवत आहे तिळाचे लाडू आणि तुम्ही सुद्धा या मकर संक्रांतीला अशा प्रकारचे तिळाचे लाडू नक्की करून बघा. तर मी सगळ्यात आधी तर तीळ भाजून घेत आहे. एक दोन मिनिट आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचं नाही, नाहीतर कडवटपणा येतो. तर तीळ भाजून झाले की त्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये मी तूप घातलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण तीळ घेतले होते त्याच वाटीने मोजून आपल्याला गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणामध्ये आपण हे माप ठेवलेलं आहे. त्याच्यातच आपल्याला छोटे जे पोह्याचा चमचा असतो त्याने पाणी घालायचं आहे. दोन चमचे पाणी घातलं. त्याच्यानंतर आपल्याला एक दोन मिनिटांनी वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडासा गुळाचा पाक टाकून बघायचा झालाय का, तर अजून झालेला नव्हता, गूळ वितळत होता पाण्यामध्ये टाकल्यावरती. तर थोड्या वेळाने मी अजून एक दोन मिनिटांनी पाण्यामध्ये टाकलेला आहे. तर बघूयात आता पाक झालाय का. तर हो, आता आपला पाक तयार झालेला आहे. हे जे गुळाचा पाक आहे आपण याच्यामध्ये टाकलेला ते हाताला एकजीव होत आहे, याची गोळी तयार होत आहे. तर गॅस लगेच बंद करून घ्यायचा आणि पॅन खाली उतरून घ्यायचा. त्याच्यानंतर जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते त्या पाकामध्ये घालायचे आणि गुळामध्ये या तिळाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आपला जर गुळाचा पाक बरोबर झाला तर आपले लाडू खूप छान होतात. त्याच्यामुळे पाक बनवताना लक्ष द्यायचं आणि लाडू बनवायचे, म्हणजे तुमचेसुद्धा लाडू खूप छान होतील. तर मी हे चांगलं एकजीव करून घेते आणि त्याच्यानंतर याचे लाडू वळून घेते. तर आता हे छान असं एकजीव झालेलं आहे आणि गरम असतानाच आपल्याला ह्याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर आता हाताला मी थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्याच्यानंतर आता याचे लाडू वळून घेऊयात. तुमचे जर हात भाजत असतील तर तुम्ही छोट्या चमच्याने ह्याचं थोडं थोडंसं जे सारण आहे तिळाचं ते बाजूला करून ठेवा. म्हणजे आपल्याला जितका लाडू करायचा आहे त्या आकाराचं तुम्ही मिश्रण हे बाजूला करा आणि थंड झालं थोडंसं की त्याच्यानंतर त्याला आकार दिला तरी चालू शकतो. तर अशा प्रकारे सर्व छान असे गोलाकार तिळाचे लाडू मी बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हीसुद्धा या मकर संक्रांतीला अशा प्रकारचे तिळाचे लाडू नक्की करून बघा आणि कसे झालेत हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.